सावकाराच्या शोषणातून शेतकऱ्याला वाचवण्यासाठी सहकार क्षेत्र महत्त्वाचे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. चोपडा तालुक्यातील घोडगाव येथे चोपडा पीपल्स बँक यांच्या घोडगाव शाखाचे उद्घाटन प्रसंगी सरकार मंत्री बाबासाहेब पाटील, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी मंत्री अनिल पाटील, संजय पवार, जिल्हा बँक चेअरमन संजयजी बिर्ला, सतीश मदाने, रवी जैन, प्रकाश बाविस्कर, भूषण बाविस्कर, राहुल सोनवणे, माजी आमदार कैलासबापू पाटील, चोपडा पीपल्स बँकेचे चेअरमन चंद्रहासभाई गुजराती, माजी नगरसेवक भूपेन गुजराती व परिवार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व दीपप्रज्वलन करून शाखेचे उद्घाटन करण्यात आले. शहीद जवान यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी चोपडा पीपल्स बँकचे संचालक मंडळ व कर्मचारी उपस्थित. यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की सावकाराच्या शोषणातून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी सहकार महत्त्वाचे असते. सहकारातूनच उद्योगाला चालना मिळते. ते बँकेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत असतात, असेही त्यांनी सांगितले. यावेळी चोपडा पीपल्स बँकच्या वतीने पूरग्रस्तांसाठी 1 लाखाचा धनादेश देण्यात आला व CB Nikumbh high school येथील विद्यार्थिनींना 88 सायकल व पालक शिक्षक संघ यांच्या वतीने 37 सायकल सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते मानव विकास योजनेतून सायकलचे वाटप करण्यात आले. CT India Newsसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आणि त्यांच्यासोबत निमंत्रित मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते लवकरच बँकेच्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी केलं जाणार आहे. उपस्थित होत आहे क्षेत्रामध्ये आणि चोपडा तालुक्यात अग्रेसर असलेली आपली सगळ्यांची जिव्हाळ्याची बँक, अर्थात दी Chopra People's Cooperative Bank Limited, Chopra, आज या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित.
पुढे
उद्घाटनासाठी शाखा.
आणि याच्यामध्ये कॅशियर आणि लॉकर त्यांची विकी विकी त्यांची यांच्यात या याला थोडं सरकून अशा पद्धतीने आपल्याला एक अजून लावता येईल, मोठं करता येईल. आणि बँकेची जे सोन्यासाठी आहे ते सोन्यासाठी आपण तिथे ठेवली आहे आणि कॅशसाठी.
तिजोरी 2-2.5 लाखाची.
हो हो हो, हे दार आणि हे सर्व मिळून 5.5 लाखाला पडते. हो हो. आपण समोरून घ्या.
एक मिनिट दादा, सरकतो थोडं
सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलन करून शाखेच्या उद्घाटन प्रसंगी त्यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते केला जातोय. आपण सारेजण टाळ्यांच्या गजरामध्ये या उद्घाटन समारंभाला साथ देऊया. The Chopra People's Cooperative Bank या बँक
एवढंच करून थांबले नाही तर सोशल त्यांचं काम आहे. आज त्यांच्या लोकांना जे शेअर्स घेतात 10% लाभांश दिला जातोय, आरोग्य शिबिर घेतलं जात आहे. बँक म्हणजे केवळ पैसे कमी नाही, त्यांना वाढवायचं असतं तर कितीतरी बँका वाढवल्या असत्या, पण त्यांनी म्हणले विस्तार आम्हाला जास्त करायचा नाही, आहे ते चांगलं काम करायचे आहे. मी तुम्हाला चेअरमन साहेब धन्यवाद देतो. लोक बँका काढायला लागलेत, मल्टी स्टेट पतसंस्था काढायला लागलेत आणि मग नाही ते निर्णय घ्यायला लागलेत, व्याजाचे दर वाढवायला लागलेत. सहकार कायदा मी नवीन केला काल परवा. सावकारकीच्या माध्यमातून अनेक लोकांचे घरं उठले. एखाद्या सावकाराला लायसन्स दिला असलं, इथं DDR साहेब बसले, PR बसले, त्याला जर लायसन्स दिला असेल तर त्याचे दर त्यांना घराच्या पुढे लावावं लागेल, त्याच्या ऑफिसच्या पुढे लावावं लागेल. मॉर्गेज घेत असेल तर 9 ते 10 टक्क्याच्या 12 टक्क्याच्या पुढे व्याज त्याला घेता येणार नाही आणि बगर भाड्याचं असेल तर 12 ते 14% घ्यावं लागेल. म्हणून सावकारकीच्या शोषणातून शेतकऱ्यांना वाचवायचं म्हणून सहकार चळवळ पुढे आली पाहिजे. तुमची जबाबदारी आहे, तुमच्याकडे हे धंदे कमी आहेत. आम्हाला सभागृहामध्ये ह्याचेच उत्तर देता त्याला नाके नऊ झाले. मल्टी स्टेट ह्या नवीन पतसंस्था लोकांनी काढल्या, त्याला परवानगी केंद्र सरकारने दिली आहे. काहीतरी घोषणा करतात, पॉम्पलेट काढतात, तुमच्यासाठी सुवर्ण संधी. आपण आयुष्यभर कमी तो पैसे कुठे ठेवायचे आहे याचा विचार केला पाहिजे अगोदर. कुण्यातरी टक्क्या 2 टक्क्याच्या व्याजासाठी विचार करून आपण कुठल्या तरी मल्टी स्टेटमध्ये पैसे ठेवून पैशाचं वाटोळं आणि आपल्या कुटुंबाचं वाटोळं करून घेऊ नका. तुम्ही अगोदर शहाणे व्हा. आमचं बी काम आहे, आम्हाला हे उद्घाटनाला अनेक लोक बोलवतात. मग आम्ही गेल्यावर लोकांना वाटतंय की अनिल भाईदास आले, गुजराती साहेब आले, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आले, म्हणजे ही सरकारची बँक आहे. म्हणून अनिल भाईदास कुठल्याही पतसंस्थेच्या उद्घाटनाला जाऊ नका, लोक चकली खाते. म्हणून तुम्ही अगोदर शहाणे झाले पाहिजे. कुठले ते संचालक मंडळाचं बॅकग्राऊंड बघा अगोदर, त्यांचं मागील आतापर्यंत कामकाज कसं आहे, पैशाचे काही नुकसान होणार नाही का, पैसे सुरक्षित राहणार आहेत का. बँकेचं कर्ज देताना 3 टक्क्याचं कर्ज करायला पाहिजे. एक छोटा कर्ज ठेवला पाहिजे, दुसरा मध्यम ठेवला पाहिजे आणि तिसरा मोठा ठेवला. कारण इन्कम ऑफ सोर्स वाढलेले, एखादा कारखाना काढायचं म्हणतर कर्ज घ्यावं लागणार आहे. मग कर्ज घ्यायसाठी अनिल पाटलांनी थोडं टच केलं त्या विषयाला की तुम्हाला अगोदर या व्यवहारात संसारामध्ये पत निर्माण करावं लागेल, क्रेडिबिलिटी करावं लागेल. काय म्हणायचे बाप दादा आपले, बाप बराबर पत मरुनी. तुम्ही सगळ्यांनी खाते बँकेत काढा, जिल्हा बँकेत काढा, ज्या चांगल्या बँकेत काढा. शेतकरी असलो तरी म्हणतो आम्हाला कोण खाणार आहे, आम्हाला इन्कम टॅक्सची काय भीती नाही, असं नाहीये. 0% तुम्हाला इन्कम टॅक्स असला तर त्याची प्रोफाईल करा. मुलाबाळासाठी तुम्हाला डॉक्युमेंटेशन तयार करा. उद्या पोरग तुम्हाला जर एखादी पेट्रोल पंप काढायचे आहे, गव्हर्नमेंटचा एखादी व्यवसाय करायचा आहे, ती याड येते की 3 वर्षाचं स्टेटमेंट पाहिजे आम्हाला. तुमचं सिबिल बघितलं जात आहे. सिबिल म्हणजे काय की त्या बँकेमध्ये तुम्ही व्यवहार कसा करता. मधली आर्थिक क्रांती होण्यासाठी या चोपडा बँकेचे उद्घाटन केलेलं आहे. खूप वर्षापासून आहे, त्यांनी विस्तार जास्त केला नाही, पण जे आहे ते बँकेच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम केलेलं आहे. जे नियमसाहेब आहेत, CRR, SLR ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचं पालन केलेलं आहे आणि दरवर्षी ते प्रॉफिटमध्ये आहे आणि आता टप्प्याटप्प्याने ती बँक निश्चितपणे मोठी होणार आहे. कर्ज बँकेचं सर्वसामान्य माणसाला देणं गरजेचं आहे. ते एखाद्या छोटा उद्योग आहे, त्याला कुठं ऐपत नसते, पत नसते, मग अशा माणसाला जर आपण कर्ज दिलं तर तो मोठा झाला तर त्याचाही विकास होतो आणि गावातल्या भागातल्या लोकांनाही काम लागते.
बाबासाहेब, पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे सहकार क्षेत्र वाढलेलं आहे, त्या तसा उत्तर महाराष्ट्रामध्ये जो सहकार आहे तो डबघाईला गेलेला आहे, तर यामागे काय कारण?
हे त्याच आता ही दुसरी चक्कर आहे माझी जळगावला यायची. मला दादानी कशासाठी केलं आहे की आमच्याकडे विकास जास्त झाला आहे, पण आम्हाला मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचा विकास करायचा. मग लोकांना ह्या निमित्तानं जाऊन आम्हाला मेळावा घ्यावे लागेल, सहकाराचं महत्त्व पटवून टाकावं लागेल. सहकार म्हणजे केवळ बँक किंवा कारखाना एवढंच नाही, तर बाकीच्या ज्या गोष्टी सांगितल्या, आता अमित भैयाने सांगितले वाई नावात की बँकच्या माध्यमातून विकास सोसायटीला अनेक कामं करायला लावायची. आता समजा एक गाव आहे, इथं त्यांना गोडाऊनला पैसे द्यायचे, गोडाऊनमध्ये त्यांनी माल ठेवायचा शेतकऱ्याने, त्याच्यावर कर्ज घ्यायचं, भाव वाढला की पुन्हा माल विक्री करायचा. त्याच्यामुळे विकास सोसायटीतून अजून काम जास्त व्हावं आणि इथल्या तरुणाच्या हाताला काम लावावं. विद्यापीठ निर्माण केलं आज गुजरातमध्ये, त्या विद्यापीठामधून जे सहकारामध्ये जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचं ट्रेनिंग, एक प्रत्येक गोष्टीला ट्रेनिंग अतिशय महत्त्वाचं आहे, गाईड महत्त्वाचा आहे.